अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. येत्या 30 एप्रिल 2025 रोजी बुधवारी आलेली आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया म्हणजे वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील तृतीयेला येणारा उत्साही सण. शास्त्रानुसार अक्षयतृतीया ही सर्व पाप नष्ट करणारी आणि सुख प्रदान करणारी तिथी आहे. तर हे सुख आपल्या घरात यावं आणि आपल्या घरात ते सुखाने नांदावं यासाठी आपल्या घरात जी निगेटिव्ह ऊर्जा असते आणि ही निगेटिव्ह ऊर्जा पसरवणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या आपल्याला अक्षय तृतीयेच्या अगोदर बाहेर काढायच्या आहेत. बघा, प्रत्येक वस्तूमध्ये स्वतःची सकारात्मक आणि नकारात्मक अशी दोन्ही प्रकारची ऊर्जा असते. जेव्हा या वस्तू चांगल्या असतात, सुस्थितीत असतात, आपल्या वापरामध्ये असतात, तेव्हा त्या वस्तूंमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. आणि जेव्हा या वस्तू बंद पडतात किंवा वापरात नसतात किंवा नुसतं धूळ खात पडून राहतात, अशा वेळी ती वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. अशी नकारात्मक ऊर्जा जेव्हा आपल्या घरात असते तेव्हा आपण जे कष्ट करतो त्याला म्हणावं तसं यश मिळत नाही. इतकंच नाही तर आपण जी देवांची पूजा करतो, सेवा करतो, त्याचं फळ देखील आपल्याला मिळत नाही. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या एकत्रित फोटोची विधिवत पूजा करतो आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती आणि समृद्धी राहू दे अशी प्रार्थना करतो. कारण या दिवशी जे मंगलमय वातावरण आपल्या घरात असतं, जे समाधान आपल्या घरात असतं, त्याचा कधीही क्षय होत नाही, ते अक्षय राहतं. तर आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहावं यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या अगोदर घरामध्ये ज्या निगेटिव्हिटी पसरवणाऱ्या वस्तू असतील त्या घराबाहेर काढायच्या आहेत. बघा, आपलं घर बऱ्याच वस्तूंनी भरलेलं असतं. आपण नेहमी नवीन नवीन वस्तू घरात आणत असतो. वस्तू विकत घेताना ती वस्तू आपल्याला गरजेची आहे की नाही याचा देखील आपण विचार करत नाही. खरं तर वस्तू विकत घेताना आपण नेहमी विचार केला पाहिजे की ही वस्तू घेतल्यामुळे आपल्याला खरोखरच फायदा होणार आहे का? कारण विचार न करता आणलेल्या अशा बऱ्याच वस्तू न वापरता पडून राहतात आणि अशा न वापरता ज्या वस्तू पडून राहतात त्या निगेटिव्ह ऊर्जा निर्माण करतात. बघा, अक्षयतृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. कारण या दिवशी आपण ज्या सेवा उपासना करतो त्याचं पुण्य आपल्याबरोबर कित्येक जन्म टिकून राहतं. ते पुण्य चिरकाल टिक. पण हे केव्हा घडतं? जेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जेला म्हणजेच अलक्ष्मीला घरातून बाहेर काढाल तेव्हाच लक्ष्मी माता तुमच्या घरात प्रवेश करेल. यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे गुढीपाडव्याला तुम्ही जे पानाफुलांचं तोरण लावलं असेल ते जर अजून काढलं नसेल तर ते पहिलं काढून टाका. प्लास्टिकचं तोरण असेल तर ते स्वच्छ धुवून पुन्हा दरवाजाला लावा. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू. ज्या झाडूने आपण घरातील केर काढतो त्या झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानतो. जर तुमच्या घरातील झाडू तुटलेला, खराब झालेला असेल आणि तरीही तुम्ही तो तसाच वापरत असाल तर माता लक्ष्मी नाराज होते. कधी कधी तर आपण नवीन झाडू घरात घेऊनही येतो, पण जुना झाडू मात्र घरात तसाच पडून राहतो. तर असा तुटलेला किंवा खराब झालेला झाडू घरातून बाहेर काढा. तुमच्या घरातील कचऱ्याचा डबा हा सुद्धा जर खराब झाला असेल, तुटला असेल किंवा तडा गेला असेल तर असा कचऱ्याचा डबा सुद्धा घराच्या बाहेर काढा. झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून कचरा काढायची जी झाडू आहे ती आणि कचरा ठेवायची जी कचरा पेटी असते ती नेहमी स्वच्छ असावीत. तुमच्या देवघरातील देवांचं सामान एकदा नीट तपासून बघा. देवांना आंघोळ घातल्यानंतर देवांना पुसण्यासाठी जे कापड आपण वापरतो ते कापड जर फाटलं असेल तर असं फाटकं कापड देव पुसण्यासाठी वापरू नका, यामुळे आपल्याला दोष लागतो. यासाठी अक्षय तृतीयेच्या अगोदर देवांना पुसण्यासाठी नवीन कापड घेऊन या. आपण देवघरामध्ये जे वस्त्र अंथरतो, कधी कधी चुकून त्या वस्त्रांवर जळत्या अगरबत्तीचे ठिपके पडतात आणि या वस्त्रांना छिद्र पडतात. अशी वस्त्र जर तुमच्या घरात असतील तर ती घराबाहेर काढा. खराब झालेली अशी सर्व वस्त्र एखाद्या झाडाखाली खड्डा खणून मातीत विसर्जित करा. तुम्ही ज्या समई वापरता त्या समईमधून जर तेल गळत असेल तर ती समई तशीच वापरू नका. तर ती समई तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदर बदलून नवीन समई घ्या. देवांची रोज पूजा करताना देवांना आपण जी फुलं वाहतो ती फुलं आपण दुसऱ्या दिवशी काढतो, तर हे निर्माल्य घरात साठवून ठेवू नका. अक्षय तृतीयेच्या अगोदर हे निर्माल्य घराबाहेर काढा, कारण सुकलेली फुलं ही घरात नकारात्मकता आणतात. आपल्या घराला जर बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये सुद्धा आपण खूप वस्तू साठवून ठेवत असतो. तर अशा बाल्कनीमध्ये ज्या वस्तू साठवून ठेवल्या असतील, ज्या गेल्या 6 महिन्यात वापरल्या गेल्या नसतील, त्या सर्व वस्तू देखील घराबाहेर काढा. बऱ्याच जणांकडे बाल्कनीमध्ये झाडं ठेवलेली असतात. त्या झाडांपैकी जर एखादं झाड सुकलं असेल तर असं सुकलेलं झाड घरामध्ये ठेवू नका. बाल्कनीमध्ये जर रिकामी कुंडी असेल तर ती कुंडी घराबाहेर काढा किंवा त्यामध्ये नवीन झाड लावा. कुंडी कधीही रिकामी ठेवू नका. घरामध्ये कधीही तुटलेल्या चपला ठेवू नका. बंद पडलेलं घड्याळ, बंद पडलेला मोबाईल, तडा गेलेला आरसा मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घरात कुठेही जाळं जळमट असतील तर ती काढून टाका, कारण जाळी जळमट घरात दारिद्र्य आणतात.
ज्या घरामध्ये तुटक्या चपला, फुटकी भांडी, फाटके कपडे, बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक्सची उपकरणं असतात त्या घराची कधीही प्रगती होत नाही. त्या घराला आणि घरातील सदस्यांना अनंत अडचणींना तोंड द्यावं लागतं. ज्या घरामध्ये अशा निगेटिव्ह वस्तू असतात त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. म्हणून आपल्या घरातील वस्तूंवर 15-20 दिवसांनी का होईना आपला हात फिरत राहिला पाहिजे, जेणेकरून तिथे स्वच्छता राहील. आणि जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास करते. जेव्हा आपल्या घरात वस्तू नीटनेटक्या ठेवलेल्या असतात, स्वच्छ ठेवलेल्या असतात, तेव्हा आपल्यालाही घरात राहायला आवडतं. मग माता लक्ष्मीला का नाही बरं आवडणार? जेव्हा आपल्या घरातील खराब झालेल्या वस्तू आपण घराबाहेर काढतो तेव्हा घरातील सर्व दारिद्र्य बाहेर जातं असं मानलं जातं. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या अगोदर आपलं घर स्वच्छ झाडून पुसून लख्ख करूया आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय टिकणारा आनंद मिळवूया. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.